नमस्कार मित्रांनो, तर नवीन एका ब्लॉग मध्ये आपलं स्वागत आहे. तर तुम्ही पाहू शकताय सगळी इथं पोरं जमलेली आहेत. आणि तर लय दिवसाच्या आतुरतेनंतर फायनली नियोजन झालेलं आहे. ते म्हणजे तुम्हाला कंटिन्यू ब्लॉग करा, काय आहे ते तुम्हाला समजेल. बघू शकता इथं आपण सगळे जमलेले आहेत आणि आता नारळ फोडायचं नियोजन चालू आहे आणि इथनं पुढचा दौरा होणार आहे. आणि तो तुम्ही लास्ट पर्यंत ब्लॉग बघायला विसरू नका, कंटिन्यू ब्लॉग करा, मजा येणार आहे खूप. आणि इकडे विश्वजित विश्वजित इकडे नारळ विश्वजित इकडे नारळ फोडायच्या भूमिकेत आहे.
गणपती बाप्पा.
मोरया. आणि इकडे नारळ फुटून झालेला आहे आणि ब्लॉग आपला कंटिन्यू करा. चला तर नमस्कार मित्रांनो, आता आलेलो आहे आपण पंपावर, भिवघाटवरती. पंपावर आलोय आणि गाडी थांबवली आणि आता तेल टाकून घेणार आहे. आणि इकडे राज पण आहे माझ्यासोबत आणि इकडे पंप आहे आणि मागणे एक गाडी यायला लागल्या, तेच तोपर्यंत थांबलेलो आहे आपण. मित्रांनो पाहू शकताय इकडं आरबाजी दुसरी एक गाडी आलेली आहे. या गाडीमध्ये कोण कोण आहे तुम्हाला दाखवतो. एक आरबाजी काय, इकडं सोनू, इकडं ऋषी, तिकडं मनोज जरांगे आणि इकडे विश्वजित. हे अशी सगळी दोन गाड्या आहेत. आणि तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करा, कळलं तुम्हाला कुठं जाणार आहे ते, लास्टपर्यंत राहा त्यासाठी. तर मित्रांनो आलेलो पंपावर आरवड्यामध्ये आणि आता हा गाडीमध्ये पेट्रोल टाकून फुल केलेला आहे. आणि इकडे गाड्या आहे, मनोजला आता पाठवायचं दुसऱ्या गाडीत. तर मित्रांनो आलेलो आहे तासगावमध्ये आणि बघू शकताय महाराजांचा पुतळा. तर मित्रांनो आता थोडासा निम्मा आपला टप्पा पार झालेला आहे, सांगलीच्या पुढे आलेला आहे आणि आता थोडं थांबलेलं आहे. आणि गाण्याचा माहोल पाहू शकताय, गाणं एक नंबर लागलेला आहे. दिल क्यों ये मेरा शोर करे, दिल क्यों ये मेरा. आणि तुम्ही ब्लॉग हा कंटिन्यू करा जॉईन. मनोजला काय वाटतंय तर आणि आपला हा ब्लॉग आहे तो लास्टपर्यंत बघितलं शेवट समजणार नाही, त्यामुळे लास्टपर्यंत त्यांनी बघितलं पाहिजे आहे.
शंभर टक्के, शंभर टक्के.
चला तर मग आपण पुढे जाऊयात, पुढे एन्जॉय येणार आहे. तुम्ही तर कंटिन्यू आपल्या ब्लॉगवर जॉईन राहा.
डायरेक्ट
तोपर्यंत आपल्याला इकडे ही सगळी गाठ पडलेली आहेत आणि दुसरी पण गाडी आलेली आहे. आणि दुसऱ्या गाडीमध्ये अरबाज
कशाला तुम्ही गाड्या चालवताय रांडाच्या?
आणि अरबाजचं नियोजन बघा.
काय आले बघू.
आणि होल्ट घेतलाय, एक दहा मिनिटाचा होल्ट आहे.
वाड्यात फिरा, दुसरं जाऊ नको कुठं बाहेर.
मी गाडीच रस्ता माहित नाही मला, जयसिंगपूरचा रस्ता माहित नाही. त्याला म्हणा तुला जयसिंगपूरचा रस्ता माहित.
आले आता सीएनजी भरायला या गाडीमध्ये आणि त्याच्यात काय पेट्रोल टाकलेलं आहे आणि या गाडीमध्ये आता सीएनजी भरतोय. आत कोण कोण आहे तुम्हाला दाखवतो. आत ही दोघ जण बसलेले आहेत आणि इकडं आलाय ऋषी बाहेर, इकडं आहे जरांगे आणि इकडं आपला पिंपारू
चला कुठं आहे चला. हाय मित्र, हाय मित्रांनो, आम्ही आलो आहोत आता जयसिंगपूरमध्ये सीएनजी भरायला. आता आम्ही आहे सीएनजी गाड्या आहेत, हे सगळे आपले गँग आहे.
आणि गँग.
मी चाललेलो आहे आता पुढे.
तर मित्रांनो आता थोडंसं झोपून घेतो आणि झोपून उठल्यानंतर तुम्हासनी पुढचं आपण रूट दाखवतो, तर तुम्ही कंटिन्यू राहा ब्लॉगमध्ये आपल्या.
अरे मी तुला गाणं कुठलं म्हणलेलं ते मला आठवण.
चला तर मग आता मी झोपतो.
अरे मी तुला गाण्याचं काय नाव सांगितलं मला ती?
तर मित्रांनो गुड मॉर्निंग. आपण आलेलो आहे, आता उठलेलो आहे. तर असं व्ह्यू पाहू शकता, व्ह्यू हे म्हणायचं असं व्ह्यू कडक. आणि सगळी पोरं उतरलेले आहेत आणि आता इकडे धबधबा आहे आणि धबधबा कसा आहे बघू शकताय आपण. तर कसा आहे मित्रांनो दणका, कसा आहे दणका, दणका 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 कसा आहे दणका, दणका कसा आहे. नमस्कार मित्रांनो, तर नवीन आता आपण आलेलो आहे इथं बघू शकताय यू आणि इकडं राजा. तुम्हाला तर मागाशी दाखवलेला आहे इकडं धबधबा होता आणि इकडं सगळी कार्यकर्ते इकडं उभा आहेत. ए राजा नीट येत आहे का? तर आता कंटिन्यू राहा, जॉईन करा.
जी डोळ्याला दिसती ती फोन मध्ये येत नाही रे.
आत्ताच उठलेला आहे, आता पुढे गेल्यावरती तुम्हाला दाखवतो, त्यासाठी तुम्ही कंटिन्यू राहा ब्लॉग मध्ये.
असं
मित्रांनो आता आलेला आहे, आता नाश्ता करायला चाललेला आहे, नाश्ता करतोय. इकडे बघा बिष्णोई ढाबा, तेव्हा हवे पासून असा आहे. नाश्ता करून घेतो. ऋषी सोनू नाश्ता करायला.
सोन्या.
ठीक त्याला बे बाबा.
त्याचा जीव अडकला ह्यातच म्हणल्या.
अरे तुम्हाला काय रांडाच्या तिथं आहे का नाही?
ए, अजून एक केक घ्यायचा आहे.
कुणाला नाही?
सांगितलं का?
त्यांना काय नाही, घरी घालवायचं, घरला घालवायचं दोघाला.
आम्ही गाडीत बसायची बॉम्ब आहे काय कोणत्या गोष्टीला भांडते ती काय भाव
कोण म्हटलंय? काय विषय?
सुट बसायलाच की बसायची बॉम्ब, उतरायची बॉम्ब.
ए थांब. अरे तुमच्या इथं रोज पेटवणार कार्यकर्ता तिकडं आहे.
आमच्यात आहे का?
आमच्यात
ए, नाही बाबा, हे आमच्या गाडीत नको ती. लय भांडताय तुम्हीच की.
तिघाच्या तिघ झोपते ती, तिघाच्या तिघ.
काय असतंय रे तुम्हाला सीटासाठी भांडताय बे?
ए राजाला आणि
बारकी पोरं आहे
ए
सोन्याला द्या गाडीत आमच्यात.
बे.
अरे त्यांचं सांगितलं आमच्या गाडीत दोघं बी नको.
होय होय.
आता आमच्या गाडीत येतील.
आता ही बी गाडी नाही, आता ट्रेन धरा. ए, यांना जावा काय आलंय बघायचं.
साफ करून टेम्पो लावता ना.
ए चिकनी दे रे म्हण्या.
तू गाडी बुक केलीस का नाही?
जायला गेलेला
बोलायचं नाही.
ए, आप्या, तुझा घरी.
ए, आपली गाडी आहे बुट्टीला गादी करू, मागे बेड करू.
व्लॉग मध्ये असलं काय टाकू. इकडे बघा, इकडे सगळ्यांचं फोटोशूट सुरू आहे. आणि इकडे ऋषी उभा, इकडे निरंजनचं फोटोशूट सुरू आहे. आणि आता नजारा सुंदर झालाय. आणि आता मागे पाहू शकता इथं तळ आहे आणि तळ्याचा नजारा घेत आपण बसलेलो आहे. आणि इकडं मुलांचं फोटोशूट सुरू आहे. तर आता डेस्टिनेशनला आलोय.
ए यार, जीवावरून कशाला करायला लागलायस?
डेस्टिनेशन तुम्हाला सांगतो, ते पुढच्या तुम्ही कंटिन्यू पुढचा ब्लॉग केला तर डेस्टिनेशन सांगणार आहे तुम्हाला. त्यासाठी आजचा ब्लॉग ह्या इथंच थांबवते आणि जो पार्ट टू येणार आहे त्यामध्ये तुम्हाला डेस्टिनेशन सांगतो मी.
पाणी घ्या.
तर चला, धन्यवाद.
सोन्या ताटेव.